नमस्कार. तर आज आपण मस्त असं नाश्त्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रविवारीच्या दिवशी आरामात मस्त असा नाश्ता बनवायला एकदम छान अशी रेसिपी घेऊन आली आहे अंडा पराठ्याची. आता अंडा पराठा, अंड्याचं फार फार तर आपण बुर्जी बनवतो किंवा ऑमलेट बनवतो, तर आज मी तयार चपातीपासून म्हणजे चपाती तयार करून घेऊन मग असा छान असा अंडा पराठा कसा करायचा ते दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी घडीची चपाती करून घेतली. अगदी नॉर्मल नेहमी करतो घडीची चपाती, तशीच मी घडीची चपाती केलेली आहे. तर आता ही घडीची चपातीचा व्हिडिओ अगदी सविस्तर मी एक दिवशी दाखवणार आहे. तर मी नेहमी माझ्याकडे मी घडीचीच चपाती बनवते. अगदी 4 घड्या घालून चपाती कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी चपाती करून घेतली. आता पॅनमध्ये छान अंडं फेटून घेतलं, फक्त मीठ घालून अंडं फेटून घेतलं. आणि आता हे तव्यावर आपण अंडं घालून फक्त अंडं, त्यामध्ये काही मी फक्त मीठ घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यातही भाज्या घालू शकता, पण मी नंतर भाज्या घालणार आहे. त्या कशा घालणार आहे ते तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर थोडंसं एक चमचाभर तेल घातलं आणि नंतर एक चमचाभर तूप घातलं, बटर घातलेलं आहे. तुम्ही फक्त बटरमध्ये करू शकता, पण बटर लवकर जळलं जातं म्हणून थोडंसं तेल घालायचं आणि मग तुम्ही वरून बटर घातलं तरी चालेल किंवा नुसतं तेलात घातलं केलं तरी चालेल. आता फक्त मी मीठ घालून हे अंडं फेटून घेतले आणि आता हे फक्त आपण अंडं ह्याच्यावर सोडून घ्यायचं आहे पॅनवर आणि सगळ्याकडून जरासं असं पसरून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला एक अंडा किंवा 2 अंडे किती चालतील तेवढी फोडून घ्यायची. इथे मी एकच अंड्याचं बनवते पराठा. थोडंसं छान शेकून घ्यायचं आहे. जरासं जास्त जिथे अंडं असेल तिथे थोडंसं पसरवून घ्यायचं, म्हणजे अगदी जेवढी चपाती तेवढ्याच अंड्याची पोळी तयार झाली पाहिजे, अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. आता ही जी तयार केलेली चपाती आहे ती थोडीशी एका बाजूने कमी शेकली मी आणि एका बाजूने जरा जास्त शेकली. तर ती जास्त शेकलेली बाजू आहे ती अंड्यावर पालथी घालायची आणि जी कमी शेकलेली आहे ती थोडीशी वरती ठेवायची, म्हणजे आपण उलटून खाली तव्यावर येईल त्यावेळेला त्या बाजूने चांगली शेकली जाईल. तर थोडीशी अशी फिरवून घ्यायची, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. गॅस आता मात्र पूर्ण कमी करायचा, कारण आपल्याला त्याच्यावर स्टफिंग घालणार आहे मी. आता मी वरून स्टफिंग घालते, त्याऐवजी तुम्ही ज्यावेळेला अंडं फेटता त्याच वेळेला तुम्ही बाकीच्या भाज्या वगैरे घालणार असाल तर त्याचंही घालू शकता. मी फक्त वरून अशा घालणार आहे. तर हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने हा पराठा छान करून घेतला. आता गॅस पूर्ण कमी करायचा, अगदी पूर्ण कमी करायचा. आणि आता याच्यावर मी चीज किसून घेते. एक चीजची वडी आहे ती किसून घेते. हे बघा अशा पद्धतीने.
चीज अंडा पराठा म्हणू शकता तुम्ही. रात्रीच्या सॉरी, तुम्हाला जर ऑफिसमध्ये चालत असेल किंवा मुलांना शाळेत चालत असेल तर अशा प्रकारे छान असा हा अंडा पराठा तुम्ही देऊ शकता. मस्त कुसकुशीत लागतो. चपाती अगदी साधीच आहे, रोजची नेहमीची चपाती आहे. अगदी तेल लावून घडीची चपाती करून घेतली मी आणि बाजूला ठेवली आणि नंतर हे केलं. तुम्ही तसं न करता अंड्यावर फेटूनही तुम्ही सगळं अंड्यात सगळं भाज्या घालायच्या आणि करू शकता. हे फक्त मी चीज घालते वरून म्हणून नंतर घालते, कारण अंड्यात जर तुम्ही चीज घातलं तर ते लवकर जळलं जातं, म्हणून मी वरून किसून घालते. आता एक छान अशी वडी किसून घातली वरून. आता याच्यावर थोडंसं मीठ भुरभुरायचं, अगदी चिली फ्लेक्स असेल तर, किंवा तुम्ही लाल तिखट मिरची पावडर असेल, काही जे तुम्हाला वापरायचं असेल ते वापरू शकता. मी इथे चिली फ्लेक्स वापरलं आहे, किंवा तुम्ही सॉस वापरू शकता. सॉस वापरायचा कसा तुम्हाला सांगते, अगदी चपातीलाच आधी लावून घ्यायचा आणि मग लावायचा. मी आता एवढंच करणार आहे. तुम्ही भाज्या याच्यात घालू शकता, कांदा टमॅटो वगैरे. तर मी माझ्या नातूसाठी करते तर ते मी एवढंच करणार आहे. फक्त अंडा घातलेला आहे, भाज्या वगैरे काय घातलेल्या नाहीत. तुम्ही भाज्याही घालून करू शकता. मस्त असा हा पराठा तयार होतो. पटकन ही रेसिपी होते, अगदी 5 मिनिटात तुमची रेसिपी तयार होते. तुमच्याकडे चपाती जर तयार असेल तर तीच वापरा, नसेल तर तुम्ही ताजी चपाती करून घ्या आणि करू शकता. किंवा रात्रीचा जर चपाती राहिली असेल, सकाळी नाश्त्याला तुम्हाला चपातीच खायची असेल तर ती चपाती तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने मस्त असा पराठा तयार होतो बघा. वरून छान असं बटर लावायचं आणि पराठा तयार आहे की नाही. पटकन होणारी रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, मस्त असं कुरकुरीत तुमचा अंडा पराठा तयार झाला. तुम्ही याचे 2 भाग करा, 4 भाग करा, मस्त असं सकाळच्या नाश्त्याला तुम्ही करू शकता, टिफिनला देऊ शकता. टिफिनला दिलात तरीसुद्धा लवकर नरम पडत नाही. अगदी तुम्ही जी ॲल्युमिनियम फाईल येते त्याच्यामध्ये जर तुम्ही बांधून दिलं तर छान राहते, गरम असा पराठा राहतो. तर चला आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.